नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोष्ठ गुगळी धामून घेतो कशिले जिल्हा परभणी आज आहे पाच डिसेंबर दोन हजार तीस आजपासून तर सर्व शेतकऱ्याचा अंदाज देत आहे राज्यामध्ये एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे म्हणजे बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ आहे ते त्याचा धोका महाराष्ट्राला नाही पण त्या चक्रीवादळामुळं महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भामध्ये मात्र रिमझिम पाऊस पडणार आहे म्हणजे महाराष्ट्रात रिमझिम पावसाची शक्यता आहे फक्त पूर्व विदर्भात आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात मात्र तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस येणार आहे आणि पुन्हा परत पाऊस नेमका कुठं पडणार आहे म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे राज्यामध्ये आता म्हणजे दिनांक आज आहे पाच डिसेंबर उद्या सहा आणि सात डिसेंबर या तीन दिवसामध्ये राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर वर्धा नागपूर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तिकडल्या म्हणजे पूर्व विदर्भात खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि पश्चिम विदर्भामध्ये आ अकोला अमरावती चांदूरबाजार तसेच वाशिम यवतमाळ अकोट बुलढाणा या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी रिमझिम पाऊस येणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण म तो पाऊस म्हणजे मराठवाड्यातल्या फक्त दोन तीन जिल्ह्यामध्ये येणार आहे पण सर्व दूर नसणार आहे फक्त तुरळक ठिकाणी मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये पडणार आहे तर तो पाऊस मराठवाड्यामध्ये बघितलं तर लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा जालना संभाजीनगर या भागामध्ये जिल्ह्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे कोकणपट्टी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा फक्त हा सहा डिसेंबर सात डिसेंबर आणि सात डिसेंबरचा पाऊस पूर्वी दरबार जास्त पडणार आहे पश्चिमी दरबात रिमझिम राहणार आहे आणि मराठवाड्यात तुळक ठिकाणी फक्त या दोन चार जिल्ह्यामध्येच पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण याच्या व्यतिरिक्त नंतर मग परत पाऊस कधी येणार आहे तर हे सर्वांनी परत एक अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये अकरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे कारण की ब अरबी समुद्रामध्ये एक च एक चक्रीवादळ तयार होणार आहे आणि ते चक्रीवादळ ओमानकडे जाणार आहे पण ते चक्रीवादळ जात असताना महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे आणि तो पाऊस पडणार आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये हेवी टू हेवी रेन होणार आहे म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा कोकणपट्टी पूर्ण तसेच पुणे नगर जिल्हा सोलापूर मज ह्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे तो पाऊस फक्त दक्षिण महाराष्ट्रात खूप मोठा पडणार आहे अकरा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दरम्यान फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राज्यांमध्ये तुरळक ठिकाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद प्रेस द